सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत वकिलांनी राहावे, माजी आमदार दिनकर पाटील. बार असोसिएशन सदस्यांची संजय काकांच्या प्रचारार्थ नमो संवाद. देशाला आणि जिल्ह्याला विकासात पुढे नेण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून देणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत वकिलांनी राहावे आणि संजय काका पाटील यांना निवडून द्यावे, असे आवाहन माजी आमदार दिनकर पाटील यांनी केले. सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र शासनाच्या सदस्यांची बैठक नमो संवाद विकसित भारत या संकल्पनेअंतर्गत खरे सांस्कृतिक हॉल, विश्रामबाग, सांगली येथे संपन्न झाली. यावेळी ज्येष्ठ नेते दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, ॲडव्होकेट प्रमोद भोकरे, अध्यक्ष किरण रजपूत, भारती दिगडे, ज्येष्ठ वकील बाळासाहेब देशपांडे, आनंद देशपांडे, माजी अध्यक्षा सविता शेडबाळे, कायदा सेल भाजपा शीतल सिंहासने, ॲडव्होकेट भाग्यश्री पाटील, सांगलीतील नामांकित कायदेविषयक तज्ज्ञ भालचंद्र साठे उपस्थित होते. नरेंद्र यरगट्टीकर आणि रवींद्र बाबर यांनी बैठकीचे आयोजन केले. यावेळी दिनकर पाटील यांनी बोलताना या देशात सर्वसामान्य माणसांना न्याय मिळवून देण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. तसेच आपण वकील मंडळी सर्वसामान्यांना न्याय मिळवून देईल. आपण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीबरोबर राहावे, देशाच्या विकासासाठी योगदान द्यावे, असे त्यांनी आवाहन केले.